हराळ येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये महापरिनिर्वाण दिन साजरा. आज दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चौदा रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हराळ येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समिती हराळ चे एकनाथ प्रल्हाद सरकटे यांना भूषवले. प्रमुख अतिथीमध्ये व्यवस्थापन समिती उपाध्यक्षा सौ सुकेशनी खाडे व सदस्य गंगाधर खैरे तसेच महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ रेखाताई सरकटे यांनी भूषवले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक साहेबराव सरकटे यांनी केले तर संचालन सौ तिलोत्तमा वाघ यांनी केले. शाळेतील इयत्ता तिसरी व चौथीच्या विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर भाषणातून माहिती दिली. या कार्यक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक साहेबराव सरकटे, शाळेतील सर्व शिक्षकवृंद अर्जुन आरू, अनुराधा घुगरे, सुभाष हमाने, संध्या मेटांगळे, शुभांगी मोरे तसेच ग्रामस्थ मंडळी उपस्थित होती. शेवटी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सौ शीतल सोलकर मॅडम यांनी केले व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. इंडियन न्यूज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.